जत जिल्हा सांगली येथील श्री यल्लमादेवी यात्रेत आज दुसऱ्या दिवशी लाखो भाविकांनी नैवेद्य अर्पण केले. जत जिल्हा सांगली येथे महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लमादेवीच्या यात्रेत आज दुसऱ्या दिवशी लाखो भाविकांनी नैवेद्य अर्पण केले. या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झाले होते. पहाटे 3 वाजल्यापासून चुलीवर दगडावरती चूल मांडून या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने अनेक महिला या ठिकाणी पुरणपोळी करून या ठिकाणी नैवेद्य दाखविले. एकंदरीत लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा या ठिकाणी सुरू आहे. यात्रेचा आजचा हा दुसरा दिवस आहे. TV1 मराठीने घेतलेला या यात्रेचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया. कुठलं गाव तुमचं?
सांगोला.
सांगोला. काय नाव?
राऊत.
राऊत. होय. किती वर्षापासून येत आहे?
आजे पंजापासून येत.
होय. आता काल आलाय का आजच आलाय?
काल आलोय.
काल आलाय. आता काय काय चालू आहे सध्या?
पुरणाचा स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे, नैवेद्य चालू आहे. बरं बरं. नैवेद्य दाखवलं का नाही अजून? किती वाजता दाखवत आहे? बरं. किती जण आले तुम्ही सांगोल्यात ना?
आम्ही 10-12 जण.
10-12 जण आहेत. बरं बरं. थांबा, घेऊया त्यांना, त्यांना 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 घेऊया, थांबा.
सासूपासून येतोय.
ते हे राहिलं हो, ब्लूटूथ आणायचं राहिलं बघा. आवाजाचा प्रॉब्लेमच आहे आता. कुठलं गाव मावशी? लेंगरे. तालुका? तालुका कुठला? जिल्हा सांगली. काय करायला आता?
पोळ्या.
पोळ्या निवदासाठी?
हो, रेणुकाच्या यात्रेसाठी.
हां, अजून काय हे झालं नाही काय? नैवेद्य दाखवलं नाही अजून?
नाही.
किती वाजता दाखवत आहे?
आता स्वयंपाक झाला म्हणजे.
बरं बरं. किती जण आलाय तुम्ही लेंगरेतनं? 20 जण आलाय.
25.
बरं बरं.
यशोदा यशवंत गुरव.
राहणार?
राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां, कधी आलाय तुम्ही यात्रेला?
काल आलोय.
किती वर्षापासून येता यात्रेला?
आम्ही 20 वर्षापासून.
20 वर्षापासून येत आहे. मुक्कामी आलाय तुम्ही?
मुक्कामी आलो 3 दिवस.
पहाटे लवकर उठून नैवेद्य सुरू आहे.
आंघोळ, देवदर्शन, नैवेद्य सुरू आहे.
किती वाजता नैवेद्य दाखवत आहे?
नैवेद्य आता 12च्या पुढून.
बरं, नैवेद्य दाखवल्यानंतर?
नंतर जेवायचं आणि झोपायचं, फिरायचं बाजार.
आणि हां, आणि आज जाताय का किती दिवस थांबताय?
उद्या जाणार आम्ही.
आज पण मुक्काम करणार?
हा, कीच बघून जाणार.
हां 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 तुमच्या गावातले किती लोक येतात यात्रेला?
यात्रेला येतात 100-150.
100-150 लोक येतात. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो जत येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेमध्ये. गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघितलं तर अगदी अतिशय चांगल्या पद्धतीचं ह्या पुट्ट्या या ठिकाणी तयार करणारे आमचे जत येथील मित्र आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव शुभम मनोहर बुरुड.
बुरुड.
राहणार जत.
राहणार जत. किती वर्षापासून व्यवसाय करताय हा?
तर माझ्या तर 25 वर्ष झाले घरातले करते.
25 वर्षापासून व्यवसाय करताय. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही करताय. सध्या प्लॅस्टिकचा जमाना आहे. प्लॅस्टिकच्या जमान्यात सुद्धा तुमचं हे हातानं केलेलं बांबूचं हे सध्या टिकून आहे. काय सांगता येईल तुम्हाला, प्लॅस्टिक चांगलं आहे का हे चांगलं आहे?
प्लास्टिकपेक्षा हीच उत्तम आहे. आणि प्लास्टिक कसं आहे, कॅन्सर बिन्सर होण्याची शक्यता असते.
होण्याची शक्यता आहे.
तर आत्ताच्या दुनियेत कसं आहे, प्लास्टिकवर जरा जोरच देते.
हां, हे प्लॅस्टिकचं आहे आणि हे बांबूचं आहे.
देखावाच्या दुनियेत. हे बांबूपासून बनवलं.
पण हे टिकाऊ आहे आणि हे चांगलं आहे शरीराला.
हे शरीराला उत्तमच.
उद्या तुम्ही यामध्ये पोळ्या ठेवू शकताय किंवा भाकरी ठेवू शकताय किंवा चपात्या ठेवू शकताय.
काय पण वापरू शकता.
हां, त्यामुळे प्लॅस्टिकपेक्षा हे हातानं केलेलं शिल्प चांगलं आहे.
हां.
काय विक्री बरी आहे? विक्री बरी आहे काय?
उत्तम उत्तम.
उत्तम विक्री आहे. किती वर्षापासून येत आहे यात्रेला?
मी जन्मल्यापासून बघा एक 15 वर्ष झालं.
15 वर्षापासून येत आहे.
लहानपणीपासून इथंच जन्म आहे, त्यामुळे काय
धन्यवाद.
प्रत्येक वर्षी असतोच.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.